मुंबईतल्या मीरा रोडमध्ये योगी पॅटर्न राबवण्यात आला. इथल्या अवैध बांधकामावर महापालिकेनं बुलडोझर फिरवलाय. मीरा रोडच्या नयानगर भागात ही कारवाई करण्यात आली. गेल्या दोन दिवसांपासून मीरा रोडच्या नयानगरमध्ये दोन गटामध्ये राडा झाल्यामुळे या भागात तणाव होता. आता या भागातला तणाव निवळल्यानंतर महापालिका आणि पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. नयानगर भागातील सर्व अतिक्रमण तोडण्याची जोरदार कारवाई करण्यात येत आहे. एकवीस जानेवारीला मीरा रोडच्या नयानगर भागात दोन गटात हाणामारीची घटना घडली होती. या प्रकरणी पोलिसांनी पंधरा जणांना अटक करण्यात आली. या घटनेच्या पार्श्वभूमीवर नयानगर परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. नयानगर भागात दोन गटात झालेल्या वादानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आरोपींवर कठोर कारवाई करण्याचे आणि परिसरातील अवैध बांधकामावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. गृहमंत्र्यांनी आदेश दिल्यानंतर अठ्ठेचाळीस तासातच पोलिसांनी ॲक्शन घेत नयानगर परिसरातील अवैध बांधकामावर बुलडोझर फिरवण्यात आला. एकवीस जानेवारीला शोभायात्रेवर काही समाजकंटकांकडून दगडफेक करण्यात आली होती. परिस्थिती तणावपूर्ण झाल्याने एकशे वीस जवानांची इथं फौज तैनात करण्यात आली. परिसरात पोलिसांनी फ्लॅग मार्चही केला. त्यानंतर मंगळवारी मीरा भाईंदर पालिकेकडून परिसरातील अवैध बांधकाम तोडण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा फौजफाटा होता. आसपासच्या सोसायटींचे गेट बंद करण्यात आले होते. दगडफेक करणारे याच परिसरातील असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या प्रकरणी आतापर्यंत तेरा लोकांना अटक करण्यात आली आहे. यात सामील असलेल्या इतर लोकांचीही ओळख पटवून त्यांना अटक केलं जाईल, असं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. यासाठी परिसरातील सीसीटीव्ही फुटेजही तपासले जात आहेत. महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशाराही देवेंद्र फडणवीस यांनी दिला. दरम्यान, मीरा रोडमधील परिस्थिती आता शांत असून लोकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. सोशल मीडियावर अफवा पसरवणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. पुन्हा कोणताही तणाव निर्माण होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे.